नमस्कार. वडाळी गटात रवी राजपूत यांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे उमेदवारीची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या वडाळी गटातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले प्रसिद्ध उद्योगपती रवी सेठ राजपूत यांनी गटातील गावनिहाय नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून गावागावांमध्ये जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत समस्या जाणून घेत आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याने रवी राजपूत यांनी आतापासूनच संपर्काच्या माध्यमातून मोर्चे बांधणीस सुरुवात केली असून त्यांना त्यांच्यासोबत वडाळी गणातून इच्छुक उमेदवार संजू महाराज यांची भेट घेत गणात व गटात मतदारांचा चांगलाच पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. शहादा तालुक्यातील देऊर येथील भूमिपुत्र असलेले रविशेठ राजपूत हे आगामी निवडणुकीत वडाळी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी करतील. वडाळी जिल्हा परिषद गटात फेस, बामखेडात काखर्दे दिगर, काखर्दे खुर्द, वडाळी, तोरखेडा, अभनपूर, टेंबा, देऊर, कमखेडा, खैरवे, भडगाव, हिंगणी, दोंदवाडे आदी गावांमध्ये उद्योजक रविसेठ राजपूत जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यांच्यासोबत गटातील शेकडो कार्यकर्ते सोबतीला असून ते देखील या मोर्चे बांधणी योगदान देत आहेत. भूमिपुत्र असलेले रवी राजपूत हे आपल्या गाव परिसरात गटाचा विकास करण्यासाठी आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वडाळी गटातून निवडणूक लढण्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली आहे. दरम्यान दररोज गावागावांमध्ये जाऊन आपुलकीने ते नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. वडाळी गटातून निवडणूक लढण्यासाठी भाजपाकडून उमेदवारी मिळावी यासाठी रवी राजपूत यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे मागणी केली आहे. या गटातूनच निवडणूक लढविण्याचा निश्चय रवी राजपूत यांनी केला असल्याने युवकांची मोठी फळी त्यांच्याशी जुळली गेली आहे. रवी सेठ राजपूत यांना वडाळी जिल्हा परिषद गटातून मतदारांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आगामी निवडणुकीत रवी राजपूत यांना निवडून आणण्याचा निर्धार देखील या भेटीगाठी दरम्यान मतदार व्यक्त करीत आहेत. वडाळी गटासह गावाचा विकास करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणार असून एकदा जिल्हा परिषद निवडणुकीत निवडून देऊन संधी द्यावी असे आवाहन रवी राजपूत यांनी देखील केले आहे.